नमस्कार मित्रांनो माणूस मेल्यानंतर आत्मा पुन्हा आपल्या घरी परत येतो का हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच तो गूढ आणि खोल अर्थाने भरलेला आहे गरुड पुराण हा एक दिव्य ग्रंथ आहे जो मृत्यूनंतर आत्म्याच्या अदृश्य आणि अनाभिज्ञ प्रवासाचे रहस्य उघडतो या ग्रंथानुसार आत्मा मृत्यूनंतर कुठे जातो तो आपल्या प्रियजनांना पाहतो का हे सर्व आत्म्याचे संस्कार तिच्या इच्छा आणि मृत्यूसमयीची मानसिक व आध्यात्मिक अवस्था यावर अवलंबून असते या रहस्यमय कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूच्या क्षणी आत्म्यासोबत कोणकोणत्या अलौकिक घटना देखील घडतात शरीर मृत्यूला कसे स्वीकारते आणि कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात आत्मा शरीरातून कधी बाहेर पडतो आणि तिला हे कळतच नाही की ती आता शरीरापासून वेगळी झाली आहे कुटुंबातील विलाप शोक आणि विरहाची वेदना आत्म्याच्या चेतन मनावर काय प्रभाव टाकते हे सर्व समजून घेणे ही केवळ माहिती नव्हे तर आत्मचेतनेची सुरुवात आहे मित्रांनो पुढे जाण्यापूर्वी या दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण तर आवर्जून लिहा तर चला सुरू करूया या अदृश्य प्रवासाला ज्याची सुरुवात होते शेवटापासून म्हणजेच मृत्यूपासून तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मात एकूण अठरा महापुराणं आहेत आणि त्यापैकी एक विशेष ग्रंथ म्हणजे गरुड पुराण हा ग्रंथ केवळ मृत्यूनंतर आत्म्याच्या रहस्यमय प्रवासाचे वर्णन करतो असे नाही तर आत्म्याची अंतहीन वेदना तिची दिव्यता आणि कर्मांचे परिणामही उलगडून दाखवतो या ग्रंथात सुमारे एकोणावीस हजार श्लोकांच्या माध्यमातून भगवान श्री विष्णूंनी आपल्या वाहन गरुडाला ते सांगितले आहे जे आत्म्याच्या मृत्यूनंतरच्या अवस्थांवर प्रकाश टाकते प्राचीन मान्यतानुसार गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृत आत्म्याला शांती व मोक्ष प्राप्त करून देत नाही तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांनाही एक आध्यात्मिक जागृती मानसिक समतोल आणि एक गूढ अनुभवी प्राप्त होते या ग्रंथात सांगितले आहे की मृत्यू मृत्यूच्या काही काळाआधी माणसाला काही सूक्ष्म संकेत जाणवू लागतात जसे की एखादी दिव्य शक्ती त्याला हाक मारत असते पूर्वजांचे दर्शन होणे किंवा एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे शरीर हळूहळू शिथिल होऊ लागतं थंडी सर्वप्रथम पायांपासून सुरू होते आणि हळूहळू ती डोक्यांपर्यंत पोहोचते तसेच श्वासाचा वेगही असामान्य होतो कधी जलद कधी मंद काही वेळा मृत्यूच्या अगदी काही क्षण आधी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येते जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत आहे आता जेव्हा जीवनाची ज्योत भिजते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येतो पण त्याला हे कळत नाही की तो आता शरीरापासून वेगळा झाला आहे ज्यांचे शुभकर्म जास्त असते त्यांची आत्मा सहजतेने शरीर सोडते पण ज्यांच्या पापांचे प्रमाण जास्त असते त्यांच्यासाठी हा क्षण खूप दुःखदायक व क्लेशदायक ठरतो आत्मा बाहेर पडल्यावर शरीर शांत आणि थंड होऊन जाते पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो तो म्हणतो मी जिवंत आहे पण कोणी मला का बघत नाही तो आपल्याच आप स्विकियांना पाहतो त्यांच्याशी बोलतो पण त्यांचा आवाज शून्यात विसरून जातो त्याला वाटते जणू काही स्वप्न बघत आहे पण ते स्वप्न नसते तर त्याच्या चेतनेची एक नवीन अवस्था असते जेव्हा घरात रडण्याचा हंबरड्याचा आवाज घुमतो तेव्हा आत्मा ते थांबवायला बघतो आत्मा सांगू पाहतो मी इथेच आहे पण तो बोलू शकत नाही तो फक्त हवेच्या लाटांमध्ये थरथरतो काही आत्मा अस्वस्थ होतात वेदनांमध्ये तडफडतात आणि त्यामुळे हवेत हलू लागतात दरवाजे आपटू लागतात आणि त्या आत्मा स्वप्नात येऊन आप्तजनांना दिसू देखील लागतात हे दृश्य केवळ एक पौराणिक कल्पना नाही तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासावरची एक गंभीर आणि आत्मचिंतना प्रवृत्त करणारी अध्यात्मिक समज आहे एक संदेश घेऊन आत्मा आशेने येते की तिला शांती मिळावी हा रहस्य फक्त मृत्यूचा नाही तर जीवनाच्या गूढ आणि खोल अर्थाचा संकेत देणारा आहे चला तर मग आता जाणून घेऊया यमुदूत कधी आणि कसे येतात मृत्यूच्या काही वेळानंतर आत्मा एक वेगळी हालचाल अनुभवतो त्याला अचानक जाणवू लागते की काही अदृश्य सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहे जर आत्मा पुण्यमान असेल तर दिव्य तेजाने भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वक स्वर्गाकडे नेण्यास येतात पण जर तिचे कर्म अंधारमय पापांनी भरलेले असतील तर भयंकर यमदूत येतात ते, ते आत्म्याला पकडून तिच्या भय आणि किंकाळ्यांनी भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात पण ही यात्रा इथे संपत नाही सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवला जातो प्रत्येक पुण्यकर्म तिच्या चेतनेत समाधान आणि प्रकाशाची ज्योत पेटवतो तर प्रत्येक पापकर्म तिला भीती आणि पश्चातापाने व्यापून देखील टाकतो यमदूत हळूच सांगतात आता तुझा या लोकातील वेळ संपला आहे मित्रांनो आता जाणून घेऊया तो गुढ का जो आत्मा मृत्यूनंतरच्या तेरा दिवसांपर्यंत अनुभवतो गरुड पुराण सांगतो की मृत्यूनंतर आत्मा अजून तेरा दिवस या लोकातच राहतो पण ती स्थिती सामान्य नसते तो एक गूढ आणि अदृश्य प्रवासाचा प्रारंभ असतो पहिले तीन दिवस हे भ्रम मोह आणि अज्ञानाचे दिवस असतात आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही ती आपल्या घरातच भटकत राहते आपल्या प्रियजनांशी बोलायचा प्रयत्न करते पण तिचा आवाज कुणालाच ऐकू येत नाही जर मृत्यू वेदनादायक दुःखद किंवा हिंसक असेल तर आत्मा अगदी अस्वस्थतेने वेदनांनी आणि गोंधळाने भरून जातो चौथ्या ते दहाव्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते तिला समजते की आता ती शरीराचा भाग नाही जर कुटुंबाने धार्मिक विधी नियमांनुसार क्रिया केल्या असतील तर आत्म्याला थोडा आराम मिळतो पण ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत आणि अस्थिर राहतात अकराव्या तेराव्या तेरा दिवशी आत्म्याच्या निरूपाचा काळ येतो त्यावेळी पिंडदान आणि श्राद्धाच्या कर्मामुळे आत्म्याला पुढील लोकांचे दरवाजे उघडतात ज्या व्यक्तीने जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेले असते त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात पण ज्याच्यावर पापांचे ओझे असते त्याला यमदूत नरकात घेऊन जातात आता पाहूया की आत्मा संकेत कसे देते जेव्हा एखादी आत्मा मोहात अडकलेली असते तेव्हा ती अनेक रहस्यमय संकेत देते जसे की स्वप्नात येणे घरात अचानक अदृश्य सुगंध पसरणे किंवा दिवे आपोआप लागणे किंवा विजणे अचानक थंड वाऱ्याचा झोत जाणवणे हे सर्व आत्म्याचे मौन हा कसू शकते गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा स्थूल शरीर सोडतो पण त्याची चेतना टिकून राहते ती बघू शकते ऐकू शकते पण बोलू शकत नाही कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयव उर नाही पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा आत्मा न बोलता कधी ती स्वप्नामध्ये आपोआप बंद किंवा सुरू होतात हे सर्व आत्म्याचे संकेत असतात आत्मा परमात्म्यात विलीन होते आणि पुन्हा परत येत नाही जी आत्मा स्वर्ग किंवा नरकात जाते ते आपल्या कर्मांचे फळ भोगते आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही मात्र ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात तर त्या आत्मा भटकत राहतात त्या कधी कधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात गरुड पुराण सांगते की आपले पूर्वज पितृ लोकात वास करतात आणि जेव्हा त्यांच्या वंशजांकडून श्रद्धेने तर्पण किंवा श्राद्ध केले जाते तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात जर कुटुंबावर एखादं दे संकट येणार असेल तर पित्रांची आत्मा काही संकेत देतात कधी स्वप्नात कधी अंतर्मनातून जर एखादी दिवंगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल तर समजा ती आपल्याला काही संदेश द्यायचा प्रयत्न करत गरुड पुराणानुसार हे स्वप्न केवळ योगायोग नसतो तर ते एक सूक्ष्म संदेश असतो अनेक लोक सांगतात की ते अचानक एखाद्या अपघातातून वाचले किंवा त्यांना वाटले की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्यासोबत आहे ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांचा आत्मा असतो जी संकट काळात आपली रक्षा करते जेव्हा घरात श्राद्ध पिंडदान किंवा धार्मिक पठण होते तेव्हा आत्मा प्रसन्न होतात आणि त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते जी कुटुंबाला मानसिक शांती सुरक्षा आणि समृद्धी प्रदान करते आत्मा कधी स्वप्नात कधी तर कधी अभ्यासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात हा एक सूक्ष्म संवाद असतो ज्यात प्रेम इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात आत्मांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध पिंडदान करणे आवश्यक असते गरुड पुराण पितृस्तोत्र महामृत्युंजय मंत्र यांचा पाठ करा आणि गरजूंना अन्नदान व दान द्या यामुळे पितृ आत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात पण ज्या आत्मा अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेल्या असतात त्या कधी कधी अडथळा बनवू शकतात त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा दान आणि मंत्र आवश्यक असतो मित्रांनो कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की जेव्हा तुमचे आयुष्य डगमगत असते तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत असते ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांची आत्मा असते कधी ईश्वराचा संकेत आणि कधी तुमच्या पुण्यकर्मांची छाया जर तुम्हाला अशा अनुभूती असतील तर कृपया कमेंटमध्ये जरूर लिहा चला आता जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा कुणाचा शोध घेत असते आईचा मुलाचा की पती पत्नीचा हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच खोलही आहे याचे उत्तर आपल्याला गरुड पुराण ब्रह्मवर पुराण आणि आत्मजागृतीशी संबंधित संत वचनामध्ये सापडते आत्मा कुणाचा शोध घेते एक आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी त्या नात्याचा शोध घेते ज्या नात्याशी तिचा सर्वाधिक मोह प्रेम किंवा अधुरी भावना जोडलेली असते जर आईबद्दल खूप मोह सेवा चिंता किंवा अपूर्ण भावना राहिल्या असतील तर आत्मा आईचा शोध घेते जर मुलांप्रती अपूर्ण प्रेम काळजी किंवा कोमल भावना असते तर आत्मा मुलांच्या आजूबाजूला भटकते जर पती पत्नीमधील खूप गहिर प्रेम अपूर्ण सहवास किंवा प्रचंड ओढ राहिलेली असेल तर आत्मा त्या जीवनसाथीचा शोध घेते आत्मा नात्याच्या नावाने नव्हे तर भावनेने ओढलेली जाते मृत्यूनंतर आत्म्याला कोणताही नाव पद ओळख लागत नाही ती केवळ एक भावना एक ऊर्जा स्वरूप असते ती त्या व्यक्तीकडेच खेचली जाते तिच्याशी तिचा सर्वात मोठा संकल्प मोह अथवा अधुरी भावना जुडलेली असते गरुड पुराण काय सांग गरुड पुराणानुसार आत्मा मृत्यूनंतर तेरा दिवसापर्यंत आपल्या प्रियजनामध्ये राहते ती कधी आईकडे कधी पती पत्नीच्या जवळ कधी मुलांकडे ज्या ज्या जागी तिच्या आठवणी आहे तिथे तिथे ती, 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 ती भटकत असते पण शेवटी ती, ती त्या जागी किंवा व्यक्तीकडेच घेतली जाते जिथे तिचे मन सर्वाधिक अडकलेले असते उदाहरणार्थ समजून घेऊया एक आई जी आपल्या लहान मुलाला सोडून गेली असेल तिची आत्मा वारंवार त्या मुलाच्या स्वप्नामध्ये प्रकट होऊ शकते एक पत्नी जी आपल्या पतीची सेवा करू इच्छित होती पण मृत्यू झाला ती आत्मा पतीच्या दुःखाला जाणवते त्याच्या वेदना जा अनुभवते एक वृद्ध जो आयुष्यभर आईच्या माईचा शोध घेत होता त्याचा मृत्यूनंतर आत्मा आईच्या शोधात असतो निष्कर्ष मृत्यूनंतर आत्मा आई मुले किंवा पती पत्नी यापैकी त्याच व्यक्तीकडे खेचली जाते जेशाशी सर्वात खोल भावना प्रेम मोह दुःख किंवा अधुरी इच्छा जोडलेली असते जिथे भावना खोल असतात आत्मा तिथेच खेचली जाते ना ते कोणतेही असो मित्रांनो जर ही आत्म्याची ही गूढ व भावनिक यात्रा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर कृपया हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि जर तुम्हाला वाटत असेल की अशाच दिव्य सत्याने तुमचे जीवन प्रकाशमय व्हावे तर प्रेमाने बोला जय श्री विष्णू तसेच आध्यात्मिक व मनाला स्पर्श करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया एका नवीन रोचक आणि आध्यात्मिक व्हिडिओसह धन्यवाद